नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदेंना धक्का देत फडणवीस ठाकरेंना ताकद देणार, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचे नाव जवळपास निश्चित झाले. याबाबतचे पत्र अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र सध्याच्या स्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 20 आमदार असून विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक 29 आमदारांची अट पूर्ण होत नाही. त्यामुळे यावेळी विरोधी पक्षनेतेपद द्यायचे का याबाबत नार्वेकर यांना विशेष अधिकारातून निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे या पत्रानंतर जाधव यांच्या नियुक्तीसाठी विधानसभा अध्यक्ष कार्यालयाची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. येथेच ठाकरे यांच्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मागच्या 3 महिन्यात केलेली साखरपेरणी कामी येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हेच विरोधी पक्ष नेतेपदाबाबत अंतिम निर्णय घेणार आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपदाबाबतचा निर्णय घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका तितकीच महत्त्वाची असणार आहे. मागील 5 वर्षात uddhav thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांचा टोकाचा द्वेष केला, त्यांना सर्व प्रकारात कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून ठाकरेंची फडणवीस आणि भाजपाची जवळीक वाढली आहे. ठाकरे यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूरमध्ये फडणवीसांची भेट घेत चक्क मुख्यमंत्री झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत पुष्पगुच्छही दिला होता. एवढेच नाही तर uddhav thackeray यांचे पुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे यांनीही फडणवीस यांची 3 वेळा त्यांची भेट घेत चर्चा केली. मध्यंतरी सामना वृत्तपत्रातूनही फडणवीस यांचे कौतुक करण्यात आलं होतं. शिवाय ठाकरे यांच्या पक्षाच्या नेत्यांचेही फडणवीसांबद्दल सूर काही बदललेला दिसत आहे. हे साखरपेरणी ठाकरे यांच्यासाठी विरोधी पक्ष नेतेपदाची दारे उघडू शकते असं बोललं जात आहे. मागील काही दिवसापासून eknath shinde सरकारमध्ये अगदी मुख्यमंत्री पदावरून ते पालकमंत्री पदापर्यंत अशा विविध मुद्द्यावर नाराज आहेत. फडणवीस यांनी शिंदे यांची कोंडी केल्याचं बोललं जातं. आता विरोधी पक्षनेते पद मिळाल्यास त्यातून ठाकरे यांच्या पक्षाला ताकद मिळू शकते. शिंदे यांना आणखीन एक धक्का देण्यासाठी फडणवीस असाही निर्णय घेऊ शकतात का, हे पाहणं देखील तितकेच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.